नमस्कार, आपण पाहत आहात lokanksha news.
Champavati नगरी म्हणजेच बीड धार्मिक क्षेत्रात एक मेवाद्वितीय हे शहर आहे. देवींची मंदिरे, गणेश मंदिरे, राम मंदिर, कृष्ण मंदिर अशा अनेक मंदिरांनी हा भाग गजबजलेला आहे. जटाशंकर, कंकालेश्वर, खंडेश्वरी यांनाही एक स्वतंत्र इतिहास आहे. मत जनी जनार्दन स्वामींच्या वास्तव्य कर्तव्याने पुनीत झालेल्या व कैलासवासी धुंडीराज महाराज पाटांगणकर यांच्या संस्थान परंपरेचा हा थोडक्यात आढावा. आदिनाथ, कंथडीनाथ, धुंडीराज आणि जनी जनार्दन असा असून जनी जनार्दनांनी पंधराशे तेवीस मध्ये म्हणजेच इसवी सन सोळाशे तीन साली संजीवन समाधी भूमी येथे घेतली आणि वस्त्र समाधी थोरल्या पाटांगणावर घेतलेली आहे. सलग चारशे बावीस वर्षापासून ह भ प धुंडीराज महाराज पाटांगणकर हे जयंती उत्सव आणि समाधी पुण्यतिथीचा कार्यक्रम नित्यनियमाने चालवत होते. आज त्यांचे चिरंजीव विनायक महाराज आणि त्यांचे कुटुंबीय हे आपली परंपरा चालवत आहेत. या वर्षीचा हा चारशे पंचवीसवा उत्सव आहे. बीड येथे तत्कालीन देशमुख घराण्याने त्यांना आपल्या बागेत राहण्यासाठी जागा दिली होती. तेच आजचे पाटांगण हे आहे. जनी जनार्दनाच्या पुण्य पुनीत पुनीत स्पर्शाने पावन झालेल्या संस्थांचा आजही महाराजांची गोदडी, टोपी आणि पूजेतील उजव्या सोंडेचा गणपती या ठिकाणी आढळून येतो. आसन त्यांचे आसनही त्याच ठिकाणी आजही आहे. जनार्दनांच्या स्मरणार्थ आजपर्यंत श्रावण कृष्ण सप्तमी पुण्यतिथी आणि श्रावण कृष्ण अष्टमीला जयंती समारंभ साजरे करण्यात येतात. जनी जनार्दनांचे पुत्र नारायण, नातू राघव, त्यांच्यानंतर थेट आजचे तेरावे वंशज धुंडीराज महाराजांपर्यंत हे चातुर्मास सोहळे, जयंती, पुण्यतिथी साजरे होत आलेले आहेत. श्रावण वद्य सप्तमीला पुण्यतिथी वेळी समाराधनेचा कार्यक्रम असतो. कार्तिक महिन्यातील शुद्ध नवमी पासून सप्ताह कार्यक्रम सुरू होतो आणि कार्तिक वद्य प्रतिपदेस काला आणि कीर्तन होते. सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी दानशूर व्यक्ती आणि पाटांगण संस्थांच्या वतीने गोरगरिबांना विविध वस्तूंचे वाटप केले जाते. सहसा सर्वसाधारण गरीब लोकांपर्यंत हे अन्नदान वाटप केले जाते.
मराठवाड्यात तरी हे एकमेव संस्थान असेल की जो असे उपक्रम राबवले राबवत राबवत आहेत. यावेळी वीस ते पंचवीस लोकांचा सहभाग या वाटपात असतोच. अशा या उत्सवाबाबत आपण थोडक्यात.
बीडच्या आध्यात्मिक क्षेत्रातील महत्त्वाचे स्थान असलेले थोरले पाटांगण संत जनी जनार्दन स्वामींचे संस्थान जवळपास सव्वा चारशे वर्षाची परंपरा या संस्थांनी राखली आहे. बीडमध्ये सांस्कृतिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये महत्त्वाची कामगिरी या संस्थांच्या माध्यमातून झाली आहे. मुळातच वैदिक धर्म टिकवणे ही काळाची गरज आहे आणि ती जबाबदारी या संस्थांनी मला वाटतं गेल्या दीडशे दोनशे वर्षापासून जपलेली आहे. श्रद्धेय कैलासवासी धुंडीराज शास्त्री पाटांगणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आधिपत्याखाली जे काही धार्मिक कार्यक्रम चालू चालवत होते किंवा चालत होते तेच कार्यक्रम <clears throat> आदरणीय विनायक महाराज पाटांगणकर यांनी तसाच आदर्श कायम ठेवून चालवले आहेत. मला वाटतं बीडकरांसाठी ही नक्कीच आध्यात्मिक पर्वणी म्हणावी लागेल. बीडकरांनी देखील म म प्रत्येक वेळी महोत्सवाच्या मध्ये सहभाग नोंदवलेला आहे. सर्व जाती धर्माचे लोक या पाटांगणावर येतात आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपले योगदान देतात. खऱ्या अर्थाने संस्कृती जतन करण्याचे काम या पाटांगण संस्थांनी केलेले आहे. या उत्सवाच्या निमित्ताने मी सर्व ब्रह्मवृंदांना आणि समाज बांधवांना आवाहन करतो की या सर्व उत्सवामध्ये सहभागी व्हा.
बीडचं वैभव आणि मराठवाड्याची संतभूमी असलेल्या बीडमधील पाटांगण संस्थेचा प्रतिवार्षिक उत्सव यावर्षी चारशे पंचवीसावा उत्सव साजरा होत असताना या परंपरेची माहिती आणि या उत्सवाची माहिती आपण मठाधिपती विनायक महाराज पाटांगणकर यांच्याकडून घेऊ.
आदिनाथम गुरुं वंदे कंथडीम ज्ञानसागरम धुंडीराजम प्रणम्यादो निर्गुणं जाणम. मी संत जनार्दनापासून चौदा वंशज. दो आमचे दोन घरं. नारायण नार श्री संत जनार्दना नारायण मुलगा होता. नारायणाचे तीन आणि नारायणाला दोन, राघव आणि देवाजी. राघवाला तीन आणि देवाजीला दोन, अशा म्हणून अशा पाच जणांच्या अंगणात म्हणून हे पाच अंगणाचा अपभ्रंश पुढे पाटांगण झाला. अशा ह्या वास्तूमध्ये मी त्यांच्या त्यांच्यापासून चौदा वंशज आहे. आणि ही जी परंपरा आहे ती चारशे पंचवीस वर्षाची आहे. आणि हा जे उत्सव आहे ते चातुर्मास सांगतात सांगताचा उत्सव आहे. त्यांचा जे श्रावण वद्य सप्तमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमीला होणारा जो उत्सव असतो ते समाराधना, जन्मोत्सव आणि लळित अशा प्रकारचा होतो. आणि हा जो उत्सव असतो तो चातुर्मास्याची सांगतेचा सांगते करता असतो. हा पौर्णिमेला त्याची सांगता होते आणि प्रतिपदेला त्याचं काला आणि प्रसादाचं वाटप होतं. सुरुवातीला आजचा दिवस जे आहे ते आपण अनेक वर्षापासून ज्ञानेश्वरीने चालू करत केला आहे. आणि ज्ञानेश्वरी सुद्धा ह्या जे आपल्याकडे जे उपक्रम आहे तो अभिनव आहे. सकाळच्या वेळेस पंचवीस पंचवीस पाठ चालू होतात, कधी पंचवीस होतात, कधी सत्तावीस होतात, कधी अठ्ठावीस होतात, तीस होतात. हे असे सकाळपासून ते संध्याकाळी रात्री दहा दहा साडेदहा त्या वाचणाऱ्यावर ते थोडं फार फरक, वेळेचा फरक पडतो. एक दहा साडेदहा अकरापर्यंत त्याचं आरती होते. एका दिवसात असे पंचवीस ते तीस पारायण घडणारी ही वास्तू आपली आहे. आणि याचा श्रेय आमचे मधुकरराव सर, वैद्य सर, तसेच रामराजे यांना सुद्धा यांनीच याची सुरुवात केली आहे. आणि हे सुद्धा आपण काय इथं सुरू केलं की आपल्याकडे ज्ञानेश्वरीची सगळ्यात जी जुनी प्रत आहे, एक संत एकनाथ महाराजांच्या आधीची जी त्यांची मूळ प्रत आहे ती आपल्याकडे सापडली असं विकार राजवाडे यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्यांनी त्याचं पुढे काय झालं ते आपला विषय नाहीये. आपल्याकडून ज्ञानेश्वराची सेवा व्हावी एवढा एवढाच उद्देश आहे, त्या माऊलीची सेवा घडावी एवढाच उद्देश आहे. त्याकरता आपण हे आजचा दिवस हे उपक्रम हा उपक्रम राबवतो. उद्यापासून माधु उद्या माधुकरी असते, त्यानंतर चारी वेदाचं पारायण असतं. चार वेदाच्या पारायणानंतर मोठमोठे वैदिक जे असतात, सलक्षण घनपाठी असे असणारे जे ब्राह्मण आहेत ते आपल्याकडे येतात, ते आपली आपली सेवा सादर करतात. हे सेवाच आहे, यामध्ये दुसरा कुठलाही भाव नसतो. आणि हा आणि त्या अशीच चालणाऱ्या सेवेमुळेच हा जे उत्सव जे आहे तो चारशे पंचवीस वर्ष चालत आलेला आहे. आणि त्याचे जी सुरू त्यानंतर जे दोन तारखेला आणि तीन तारखेला आमचे वडील कैलासवासी श्री धुंडराज महाराज पाटांगणकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ श्रीमद भगवद्गीतांच्या परीक्षा व चार तारखेला त्यांच्या प्रित्यर्थ देणार जाणारा श्री विद्वान मणी पुरस्कार व तसेच भगवद्गीताचे परीक्षेचे पारितोषिक हे चार तारखेला दुपारी चार वाजता ईश्वरजी गणपाटे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. त्यानंतर सहा तारखेला अमृत महाराज यांचे सकाळी नऊ ते अकरा काल्याचे कीर्तन आहे व दुपारी एक ते पाच पर्यंत महाप्रसाद होतो. ही अशी वर्षानुवर्षे चालणारी परंपरा ही आपल्या सगळ्यांना माहीत आहेच, तरी सुद्धा हा एक छोटा प्रयत्न आपल्यासमोर आपल्या सर्व बीडकरांना विनंती आहे की सर्वजणांनी अमृत महाराजांच्या कीर्तनाला व सहा तारखेला दुपारी एक ते पाच महाप्रसादाला यावे ही नम्र विनंती.
संस्थान पाटांगणावर प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी उत्सवाला सुरुवात झाली. पहिला दिवस ज्ञानेश्वरी पारायणाचा आहे. अखंड पारायण दिवसभर चालतंय. यामागची भूमिका आणि महत्व असं आपण संयोजक असलेल्या वैद्य सरला विनंती की याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
जनी जनार्दन संस्थान हे नाथपंचकापैकी एक असल्यामुळं एकनाथ महाराज पैठणचे हे वारकरी संप्रदाय ज्ञानेश्वराचे भक्त आणि त्यामुळं ज्ञानेश्वरी ही आपले ही जी आध्यात्मिक ग्रंथ आहे याचा प्रचार प्रसार व्हावा आणि आध्यात्मिक गोडी लागावी लोकांच्या मध्ये म्हणून फार पूर्वी दहा पंधरा वर्षापूर्वी आपण इथे एक अभ्यास वर्ग सुरू केला होता. पण महिलांच्या काही कामामुळं व्यापामुळं तो बंद पडला. पण ही परंपरा पुढं चालू राहावी म्हणून एके दिवशी मी आदरणीय दादांना एकदा विनंती केली की आम्हाला असं एक पारायण करायचे, आपण परवानगी द्या. एरवी करायच्यापेक्षा उत्सवामध्ये जर केलं तर ते लोकांच्यापर्यंत जाईल. आणि अतिशय मोठ्या मनानं दादांनी परवानगी दिली. पहिल्या वर्षी पारायण केलं, फक्त पा सात जण होतो, सातच पारायण त्या दिवशी झाले. आणि मग पुढच्या वर्षी दरवर्षी आता हे आठवं वर्ष आहे, उत्तरोत्तर वाढत चाललंय. आज जवळपास सव्वीस सत्तावीस पारायण आपले रात्रीपर्यंत पूर्ण होतील. भूमिका हीच आहे की अध्यात्माची तर गोडी लागावीच, हे तर आहेच आहे. आणि ती परंपरा यांची चारशे पंच्याऐंशी पंचवीस वर्षापासूनची ती परंपरा तीही खंडित राहावी होऊ नये आणि त्यासाठी ज्ञानेश्वरी पारायण आपण मुद्दाम घेत असतो.
क्षेत्र पाटांगण संस्थानावर वर्षभर चालणारे उपक्रम आणि या निमित्ताने या उत्सवात असलेले विशेष उपक्रम याबद्दलची माहिती राजांना विनंती की माहिती सांगा.
पाटांगण संस्थांतर्फे दरवर्षी प्रत्येक व- पूर्ण वर्षभरामध्ये प्रत्येक एकादशीला भगवद्गीतेचा पाठ होतो. त्या भगवद्गीतेच्या पाठाची सांगता फ- फलश्रुती म्हणून या वर्षीच्या उत्सवामध्ये पाच तारखेला श्रीमती अ, स- सौ का सौ संध्याताई कुलकर्णी या येणार आहेत.
संध्या.
आणि या उत्सवामध्ये मुद्दामहून त्यांना निमंत्रित यासाठी केलेलं आहे की प्रतिवर्षी जो प्र- पूर्ण वर्षभरामध्ये जे काही समजा हा एकादशीला गीतापाठ होतो त्याची सांगता फलश्रुती म्हणून त्यांनी या वर्षीच्या कार्यक्रमाला यावं असं अगत्याने यावं आणि या कार्यक्रमासाठी म्हणून बीडमधून जास्तीत जास्त सर्व लोकांनी सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती.